दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सप्टेंबर महिना संपायला अवघे काही दिवस उरलेत. लाडक्या बहिणी सप्टेंबरच्या हप्त्याची वाट पाहतायत. सप्टेंबरचे 1500 रुपये महिलांच्या खात्यात कधी जमा होणार असा प्रश्न आता विचारला जातोय. याबाबत महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे स्वतः माहिती देतात, मात्र अद्याप कोणतीही माहिती समोर आली नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जाणार असल्याचं बोललं जातंय. मागील अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जातोय. ऑगस्टचा हप्ता देखील सप्टेंबर महिन्यात देण्यात आला होता. त्यामुळे आता या महिन्याचे पैसे देखील उशिरा जमा होतील असं सांगण्यात येतंय. सप्टेंबरच्या हप्त्याबाबत येत्या 4 दिवसात घोषणा व्हावी अशी अपेक्षा आहे, परंतु अद्याप कोणतीही चिन्हे दिसत नाहीयेत. त्यामुळे कदाचित ऑक्टोबरच्या पहिल्या 2 आठवड्यात कधीही पैसे जमा होऊ शकतात. दरम्यान याबाबत अधिकृत घोषणा झाल्यावरच संपूर्ण माहिती समजेल. लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठा निर्णय घेण्यात आलाय. जवळपास 8000 सरकारी कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय. त्यामुळे आता या महिलांवर कारवाई केली जाणार आहे. त्यांच्याकडून आता पैसे वसूल केले जाणार आहेत. या महिलांकडून जवळपास 15 कोटी रुपयांची वसुली केली जाणार असल्याचं सांगितलं जातंय. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.